महाड तालुक्यात गुटखा विक्री बिनबोभाट, गुटख्याची वाहतूक करण्यासाठी लहान मुलांचा वापर. नांगलवाडी फाटा इथं 63 हजारांचा मुद्देमाल हस्तगत, लहान मुलासह चौघाविरोधात गुन्हा दाखल. गुटखा विक्रीवर बंदी असतानाही महाड तालुक्यात बिनबोभाट गुटख्याची विक्री सुरू असल्याची बाब समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे गुटख्याची तस्करी करण्यासाठी लहान मुलांचा वापर केला जातोय. महाड एमआयडीसी जवळ नांगलवाडी फाटा इथं पोलिसांनी एका दुचाकी स्वाराकडून 13,000 रुपयांचा गुटखा हस्तगत केला. गुटख्याची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेली दुचाकी देखील पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह चौघांच्या विरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. महाडच्या नांगलवाडी फाटा इथं ड्युटीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांचा संशय आला. त्यांना थांबवून त्यांच्याकडील पिशव्या तपासून पाहिल्या असता त्यात विविध ब्रँडची गुटख्याची पाकिटं सापडली. त्यांची कसून चौकशी केली असता हा गुटखा विक्रीसाठी नेत असल्याचं समोर आलं. सखोल माहिती घेतली असता त्यांनी ज्यांच्याकडून हा गुटखा आणला त्यांची नावं उघड झाली. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलिसांनी एका लहान मुलासह विवेक ठोंबरे, रफिक मेमन, नझीर मेमन अशा चौघांविरुद्ध अन्न सुरक्षा कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत सुमारे 63,000 रुपये इतकी आहे. पोलीस उपनिरीक्षक JP Gaikwad पुढील तपास करतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.